कळवाया. ती ब्रह्मदेवाकडे गेली आणि आपलं गाऱ्हाणं सांगू लागली की मला इथे जगणं अशक्य झालंय. ब्रह्मदेवांना ती सांगते, पापी जे अभक्त दैत्य ते मातले, धरणीसी झाले ओझे त्यांचे, धरणीसी झाले ओझे त्यांचे. गोरूपाने भूमी ब्रह्म्यापाशी जाय, गोरूपाने भूमी ब्रह्म्यापाशी जाय, नेत्री वाहे नीर सांगत असे, नेत्री वाहे नीर सांगत असे. पापी जे अभक्त दैत्य ते मातले, पापी जे अभक्त दैत्य ते मातले. ती ब्रह्मदेवाकडे गेली आहे, पण ज्याला भेटायला ज्या रूपात जायचं त्या रूपात ती गेली आहे, गाईचं रूप घेऊन गेली आणि ब्रह्मदेवांना सांगते की अहो इथे दैत्य खूप माजले, अनाचार खूप झालाय, तेव्हा तुम्ही सोडवा आता याच्यातून, तुम्हीच उत्पत्ती केलीत ना एवढी सगळी, तुम्हीच सोडवा आता. ब्रह्मदेवांनी तिचं गाऱ्हाणं आपल्या स्वभावाप्रमाणे शांतपणे ऐकून घेतलं आणि ते म्हणाले, हे बघा, आम्ही तिघे जण बंधू आहोत, उत्पत्ती स्थिती लय अशी आमची तिघांची तीन खाती आहेत, आमची खाती वाटप झालेलं आहे, खाते वाटप आधीच ठरलेलं, त्यामुळे तू ज्या खात्याचं काम घेऊन आली आहेस ना, बरोबर शब्द वापरला त्यांनी, ज्या खात्याचं काम घेऊन आली आहेस ना ते माझ्या अखत्यारीत नाही म्हणाले, ते खातं आहे ते संस्थापनेचं, ते श्री विष्णूंचं आहे.
तुझी सुरुवात होती हा, नीट ऐक. काय रामाचा जन्म का झाला का रामाने जन्म घेतला ते सांगते.
आता एवढ्या मोठ्या व्यक्तीकडे जायचं म्हटल्यानंतर सहजासहजी कसा प्रवेश मिळेल? ब्रह्मदेवाकडे ती गाईचं रूप घेऊन आली, तर विष्णूंकडे जायचंय म्हणाली, एक काम करा, तुम्ही चला आमच्याबरोबर, 11:40 झाले, किती काम आहे आपल्याला, लवकर जायचंय, लवकर यायचंय.
चला, झोपून येते. सगळे आरजे म्हणतील काय झोपली रामाच्या गोष्टीची गोष्ट आहे.
ते म्हणाले चला ठीक आहे, मी येतो. आणि म्हणून ब्रह्मदेव सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत म्हटल्यावर कुणीही अडवलं नाही, द्वारपालांनी कुणीही अडवलं नाही, थेट प्रवेश VIP मधनं, VVIP मधनं तिला प्रवेश मिळाला धरती मातेला. आणि तिने आत प्रवेश केला आणि ब्रह्मदेवाच्या बरोबर ही धरती माता आलेली बघितल्यावर श्री विष्णूंनी विचारलं, काय विशेष, काय विशेष हे सांगता सांगता तिला थोडंसं रडूच कोसळायला लागलं. धाव रमापते ज्ञान विलासा, धाव रमापते ज्ञान विलासा, पुर परात्पर शांती निवासा, पुर परात्पर शांती निवासा, धाव रमापते ज्ञान विलासा. काय झालं काय? भगवान श्री विष्णू विचारतायत.